आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निधारी आण नाही. आळंदीतून ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे प्रस्थान, लाखो भाविकांची उपस्थिती. आळंदी आणि राज मेंदरकर. संत ज्ञानेश्वर महाराज पायी वारी पालखी सोहळा आषाढी यात्रेस राज्यासह परिसरातून आळंदीत खांद्यावर भगव्या पताका, गळ्यात तुळशीमाळ, कपाळी बुक्का आणि मुखाने हरिनामाचा जयघोष करीत आलेल्या लाखो भाविक वारकरी यांच्या नाम जयघोषात वैभवी पालखी सोहळ्याने विना मंडपातून हरिनाम गजरात सायंकाळी सुमारे 7 वाजता प्रस्थान झाले. प्रथा परंपरेचे पालन करीत समाजातीने श्रींचा सोहळा एक दिवसाच्या मुक्कामात दर्शनबारी मंडप गांधीवाड्यात विसवला. आळंदीत एक मुक्काम घेत श्रीची पालखी पुढील 2 दिवसाच्या मुक्कामास पुण्याकडे रविवार दिनांक 30 जून रोजी भल्यापहाटे मार्गस्थ झाली. आषाढी पायी वारीचा प्रस्थान सोहळा अनुभवण्यास राज्य परिसरातून लाखो भाविक हरिनाम गजर करीत दिंड्या दिंड्यातून आळंदीत दाखल झाले होते. यावर्षी अधिकचे भाविक यात्रेत सहभागी होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. आळंदी प्रस्थान काळात आलेल्या भाविकांसह स्थानिक नागरिकांना देखील गैरसोयीस सामोरे जाऊ नये म्हणून नियोजन करण्यात आले. आळंदी देवस्थानाने प्रस्थान सोहळा थेट प्रक्षेपण व्यवस्था केल्याने घरात राहून सुरक्षितपणे आनंदवारी सोहळ्याचा आनंद घेण्याची पर्वणी मिळाली. या प्रस्थान सोहळ्यास प्रथमच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, खासदार अमोल कोल्हे, संजय उर्फ बंडू जाधव, श्रीरंग बारणे, उजित सिंह शितोळे, महर्षी शितोळे, सरकार प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमप, पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजननाथ, पालखी सोहळा मालक बाळासाहेब हरफळेकर, राजेंद्र आडफळेकर, विश्वस्त भावत देखणे, आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे, माजी नगरसेवक डी. डी. भोसले पाटील, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आळंदी भीमा नरके, श्रींचे सेवक चोपदार बाळासाहेब रणदिवे, राजाभाऊ रणदिवे, चोपदार मानकरी योगीराज कुऱ्हाडे, माजी नगराध्यक्ष राहुल चितळकर, योगेश आरू, अनिल कुऱ्हाडे, फडकरी, दिंडीकरी, मानकरी यांच्या उपस्थितीत यावेळी एकनाथजी शिंदे यांचा देवस्थानतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी शिंदे यांनी वारकरी भाविकांच्या सोबत फुगडी खेळत सोहळ्यात सहभागी झाले. इंद्रायणी नदी घाटावर जात पाहणी केली. चाकण चौकात सुशोभीकरणाचे उद्घाटन केले. प्रस्थान दिनी श्रीचे पूजेचे पुरोहित अमोल गांधी, यशोदीप गांधी, महेश गांधी, तुषार प्रसादे, योगेश चौधरी, प्रसाद जोशी, मंदा जोशी यांनी केले. प्रस्थान सोहळ्याचे नियोजन यावर्षी थेट शासनाच्या हस्तक्षेप करण्यात आले. यासाठी जिल्हा सत्र न्यायाधीश यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावर्षी गर्दी वाढेल या शक्यतेने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. भाविकांची प्रस्थान काळात गैरसोय होऊ नये यासाठी शासनाने पुरेशी दक्षता व काळजी घेत नगर परिषद, आरोग्य, महसूल, वीज वितरण, वीज महावितरण व पोलीस प्रशासनाने नियोजन करून आळंदी देवस्थान सोहळ्यातील संबंधित घटकांना विश्वासात घेऊन प्रस्थान सोहळा पार पडला. प्रशासनास आळंदीकर नागरिक व भाविकांनीही मोठा प्रतिसाद दिल्याने गर्दीवर नियंत्रण मिळवता आले. यासाठी police Mitra welfare foundation of India अध्यक्ष शिवाजी जाधव, जिल्हा अध्यक्ष योगेश जाधव, पोलीस मित्र युवा महासंघ, पोलीस मित्रांनी देखील खूप सहकार्य केले. पोलीस प्रशासनाने शहरात चोख बंदोबस्त लावला, यासाठी पोलीस नाईक मच्छिंद्र शिंदे यांनी काम पाहिले. आळंदी प्रस्थान सोहळ्यापूर्वी परंपरेचे पालन करत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्यात मंदिरात पहाटे काकड आरती, पवमान अभिषेक झाला. मंदिरात भाविकांना दर्शनास दुपारपर्यंत सोय करण्यात आली होती. श्रीच्या संजीवन समाधी दर्शनास भाविकांनी गर्दी केली.